काय पाऊस पडो किंवा न पडो, ही बेडकं इकडून तिकडे फिरत असतात. काही यांना काही नाही हो, यांना काही देणं घेणं नाही, दलित जनतेबद्दल नाही, दलित बांधवांबद्दल नाही.
आज रामदास आठवलेंनी मात्र राज ठाकरेबद्दल एक मोठं भाष्य केलं आहे. ते म्हणाले की मी सोबत असल्यामुळे राज ठाकरेंना सोबत घेऊ नका, असं आवाहन रामदास आठवलेंनी महायुतीच्या नेत्यांना केलं आहे. कारण की अजितदादामुळे नुकसान नाही, तसंच मी असल्यामुळे राज ठाकरेंना सोबत घेऊ नका, त्यांचा फायदा झाला नाही, असं रामदास आठवले यावेळी म्हणाले. कारण की ते म्हणतात की मी सोबत असल्यामुळे महायुतीचे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना घेऊ नये, तसंच राज ठाकरेंचा महायुतीला काही फायदा नाही, अजित पवारांमुळे महायुतीचं कोणतंही नुकसान नाही. तसंच लोकसभेत आलेल्या 17 जागांमध्ये अजित पवारांचाही मोठा वाटा आहे, मात्र राज ठाकरेंना सोबत घेऊ नका, असं केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यावेळी म्हणाले. ते पालघर येथील एका पत्रकार परिषदेमध्ये बोलत असताना त्यांनी यावेळी हे भाष्य केलं.